गोष्टी आहेत त्यांना उत्तरं दिली जातील. अशी साधारण या कार्यक्रमाची रूपरेषा असेल. मी आदरणीय राहुल पाटलांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम या पत्रकार परिषद परिषदेसाठी आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझे वडील आणि आमचे नेते स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली kolhapurच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी जिल्ह्यातल्या अनेक संस्थांमध्ये जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक संस्थांमध्ये काम केलं, संस्थांमध्ये नेतृत्व केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. सहा वेळा त्यांनी निवडणूक लढवली, दोन वेळा त्याच्यामध्ये ते विजयी झाले होते. वीस वर्ष जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. अनेक संस्थांमध्ये त्यांचं नेतृत्व होतं. गेल्या वर्षी आकस्मिकपणे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या पी एन साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या आठ दहा महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या चार पाच महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. खरं त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असं मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला.
खरं दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडं आमच्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या एन सी डी सीच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं. आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांशी गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्या सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि उद्याच्या पंचवीस तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
तुम्हाला अडचणी काय आल्या नाही?
काय म्हणलं?
अडचणी काय आल्या सध्या? अडचणी काय आल्या? तुम्ही सांगितलं की अडचणी आल्या कार्यकर्त्यांना, काय अडचणी आल्या?
आम्हाला प्रशासकीय लेवलला पोलीस स्टेशन असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावरती आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना अडवणूक केली जात होती, अजूनही चालू आहे. अशा प्रकारच्या अडचणी चालू आहेत.
राष्ट्रवादी पक्षानं तुमची अडवणूक केली म्हणून तुम्ही त्या पक्षात जाता का?
नाही
भोगावती कारखान्याला मदत पाहिजे असेल तर आमच्याकडे या, नाहीतर मदत करणार नाही असं सांगितल्यामुळे तुम्ही त्या पक्षात निघालाय का?
नाही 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 खरं तर आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा भेटायला गेलो होतो, खरं तर हा ज्यावेळी विषय सुरुवातीला चालू झाला, मुश्रीफ साहेबांकडे आम्ही ह्या विषयी गेलो होतो भेटायला. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा विषय त्यांच्या अखत्यारीत येत नाही, त्याला अजितदादा पवार असतील किंवा सी एम साहेबांना भेटावं लागणार. मग अजितदादांची भेटण्याची आम्ही वेळ घेतली. त्यांना भेटायला गेल्यानंतर ज्यावेळी आम्ही भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली, तेव्हा अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं होतं की ह्या कारखान्याला आम्ही मदत करतो आणि एन सी डी सीचं लोन अप्रुव्हल झाल्यानंतर जी रा-, राज्य शासनाची शासकीय हमी असते ती अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्येच त्याला मदत करतो म्हणून सांगितलं आणि ती केली.
पी एन साहेब पण गांधी दोन घराण्यावर. पण दोन हजार चौदा ते एकोणीस विरोधी पक्षात.
होते, विरोधक होते, पण त्यांनी असा निर्णय घेतला नाही. त्यावेळी पण त्रास झालाच असेल कार्यकर्त्यांना वगैरे, मग त्यावेळी त्यांनी निर्णय घेतला नाही, पण तुम्ही मात्र हा निर्णय घेतला.
साहजिक आहे. नाही, कसं आहे, पी एन साहेब असताना आम्हाला म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांना ह्या गोष्टींची झळ बसत नव्हती. पी एन साहेबांच्या नावामुळे असेल, पी एन साहेबांच्या ज्या काही ओळखी होत्या किंवा पी एन साहेबांचं जे राजकीय वलय होतं त्याच्यामुळं आम्हाला एवढा त्यावेळी त्रास झाला नव्हता. दुर्दैवानं आज आमच्यामध्ये पी एन साहेब नाही आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा पराभव जो झालाय त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं आता राजकारणाची सगळी समीकरणं बदलल्यात राज्यामध्ये.
या या कालखंडामध्ये तह हयात गांधी घराण्यावर प्रेम करून अनेक पराभवाचे घाव सोसून, प्रत्येक वेळेला मानहानी सोसून एकनिष्ठ.